नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण घरात आपल्या घरातील नवीन पाहुण्याची ओळख करून घेऊया. हे बघा आपल्या घरातील नवीन पाहुणा. तर ह्या पाहुण्याची आपण ओळख करून घेणार आहोत. हे बघा, ह्या अशा आठ प्रकारच्या जाळ्या भेटतात. तर ह्या जाळ्यामध्ये इथे इथे एक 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 ते तीन, झिरो ते तीनपर्यंत आपण गहू, ज्वारी, हे बाजरी हे आपण काढू शकतो. आणि चार चारच्या ह्याच्यात आपण इडली, डोसा याचं हे काढू शकतो बेटर. आणि बाकी सहा सहा पाच सहा सात हे आपण भरडा काढू शकतो. जाळ्याला सेफ्टी ठेवण्यासाठी हे असं असं न ठेवता असं न ठेवता तुम्हाला हे नेहमी असंच ठेवायचं आहे. असं ठेवल्यामुळं खूप छान राहतात, टिकतात सुद्धा, खराब होत नाहीत लवकर. त्यामुळे तुम्ही असं उभं करून ठेवायचं आहे या जाळीला, म्हणजे चांगली टिकते. चला तर पाहूया आपण दळण कसं काढायचे, कसे काय मी दाखवते मधातून. हे बघा, बाहेरून बाहेरून सुद्धा जाळी आहे छोटी, इकून सुद्धा आहे. आणि हे पूर्ण बॉक्स टाईप, हे कुठंही तुम्ही ठेवू शकता. असं तुम्हाला कुठेच असं म्हणजे कुठं बी लावू शकता, अशी अडचणच येऊ शकत नाही तुम्हाला की तुम्ही म्हणजे गिरणी कुठं असे म्हणजे लावावी हे करावी, कोणत्याही बोर्डला तुम्ही लावू शकता. आणि लहान मुलं जरी असतील तरी तुम्हाला भ्यायचं काही कारण नाही, कारण इतकी सेफ्टी आहे ही. हे बघा, आणि आपण जर दरवाजा लावला तरच ही चालू होणार, आणि दरवाजा उघडला किंवा एखाद्या वेळेस कदाचित आपलं हे लॉक जर आपल्याच्यानं राहिलं लावायचं, हे छोटं लॉक असते ना, हे बघा हे छोटं लॉक, हे लॉक जर आपल्याच्यानं राहिलं किंवा लेकराने उघडलं समजा, तर लेकराने उघडल्या उघडल्या ही गिरणी बंद होणार. आणि हे जर आपण जर लावलं तर हे चालू होणार. ही ॲटोमॅटिक अशी गिरणी आहे. आणि आता याच्यामध्ये सिस्टीम बघूया काय आहे ते. हे बघा, हे हे बघा, हे मस्त असं हे. आणि मी इथं ऑलरेडी एक चाळणी अशी ठेवलेली आहे. तर आता आपण पीठ बघूया. आणि याची हे बघा, हे पाच किलोची टाकी अशी भेटते. हे बघा, हे इथे आपण हे असं आपल्याला कपडा भेटतो, पीठ उडत पण नाही हे असं लावल्यामुळे, त्यामुळे हे कपडा असतो. हे बघा, हे असं लावतात आणि हे बघा, हे बटन असतात, असे बटन पॅक करायचे आपण. हे बघा, उजव्या हाताला फिट्ट होतो आणि डावीकडे फिरवला तर ढिल्ला होतो. तर आपल्याला हे पीठ जर दळायचं असेल तर फिट्ट करायचं, जितकं होईल तितकं फिट्ट करायचं आहे. आणि आता आपण हे बघा फ्लेक्झिबल बटन, हे आपला दरवाजा असं फिट्ट राहतो. हे बघा, आपण आता मोड मोड मोडची माहिती घेऊ. ते बघा, इथं मोड वन मोड टू दिलेला आहे. तर आपण आता मोड टूवर गहू काढणार आहोत. हे बघा, ह्याच्या खाली चाकं असतात, तर तुम्ही ही गिरणी सहज कुठेही नेऊ शकता, कुठेही लावू शकता याला चाकं असल्यामुळे. तर तर आता चला आपण दळण काढूया. हो, हे बघा, हे गिरणी चालू चालू केल्याच्या नंतर असा आवाज येतो. तर आता आपण त्यामध्ये दळण टाकलं की बघा, हे बघा बंद झाला आवाज. हे बघा, याच्यामध्ये पाच किलो एवढं दळण आपण सहज काढू शकतो. बघा, दळण टाकलं टाकलं कसा मोठा आवाज होता आणि दळण संपल्याच्या नंतर आता धीम आवाज आपला धीम आवाज येत आहे. तर आता आपलं दळण पूर्णपणे संपल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला दाखवते कसा आवाज येतो तो. हे बघा, आपली दळण संपल्याचा आवाज आता हे. आणि हे बघा, आता मी लॉक उघडत आहे. आता बघा कसा आवाज बंद होतो. हे बघा, आपल्याला सगळे बटन काढून घ्यायचे, त्याचे मोकळे करायचे आणि असं कपडा आपल्याला झटकायचा आतमध्ये, म्हणजे पीठ जर असेल चिटकलेलं तर ते पडून जातं. हे आपण मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे छोटा ब्रश आहे, हे सोबत आलेला असतो. तर आता हे आपल्याला ढिल्लं करायचं आहे. हे ढिल्लं केल्याच्या नंतर ढिल्लं केल्याच्या नंतर आता हे बघा, हे खालून आपलं आता आपण आपण जाळी काढू. हे बघा, याच्यावर किती पीठ चिटकलेलं असते बघा, हे खूप पीठ असं लागलेलं आहे आतमध्ये. हे बघा किती मस्त असं बारीक मस्त पीठ निघालंय. याच्या पोळ्या खूप छान होतात. आणि तुम्हाला हे दाखवायचंच राहिलं, हे जर आपण उपवासाचं पीठ काढायचं असलं, भगरीचं किंवा राजगिरा काढायचा असेल तर आपण हे टाकीला असे हे बटणं असतात, टाकीवर आपण असं हे करायचं आणि इथं अशा साईडने आपण हे करू शकतो, इथल्या साईडने असं वरी लावू शकतो. तर आता मी गिरणी कशी साफ करायची ते दाखवते. गिरणी साफ करायला पण सोपी आहे, तुम्ही सहजच साफ करू शकता. हे बघा, ब्रशच्या सहाय्याने आपण इजी गिरणी साफ करू शकतो. आणि मेन म्हणजे आपण दळण करत असताना कोणतंही काम करायला सहज आपण काम पण आपलं उरकू शकतो. तिकडे धुणं धुवू का स्वयंपाकसुद्धा एखादा काही आपला स्वयंपाक असो, भांडे असो, आपण घासू शकतो. अशी ही गिरणी आहे. आपल्याला असं टेन्शन फ्री आपण सहजच काम होतं आपलं, काहीच याच्या ह्या गिरणीजवळ बसायची गरज नाही आपल्याला. एवढी छान गिरणी आहे.
अशी ॲटोमॅटिक गिरणी आहे. आणि आपण पुन्हा तुम्हाला तर मी दाखवलंच ना की दळण संपल्यावर कसा आवाज येतो, दळण नाही टाकल्यावर बी आवाज येतो, कोणी जर बटन दाबलं असेल तर. आणि जर लेकरू गेलं असेल तर तुम्ही तेव्हाच ते म्हणजे ओळखू शकतात की लेकरू गेलं का नाही, कारण ते लगेच आवाज बंद होतो. गिरणी जर चालू असेल लेकरू गेलं तर आपलं आपल्या गिरणीचा आवाज बंद होतो, मग आपल्याला लगेच लक्षात येतं. आणि याचं शार्ट बसायचं याचं काहीच हे नाही, आणि येतो कुठंच असं काही हे नाही की शार्ट बसेल असं, असे भीतीदायक काहीच नाही याच्यामध्ये. आणि पीठ उड उडू शकत नाही, काही नाही. मस्त अशी गिरणी आहे, कुठं पण असं पीठ होऊ शकत नाही, कुठंच काही नाही. आपल्याला घरात पण असं जाळं हे होणार नाही पिठामुळे, याच्यामुळं हे असं मस्त सगळीकडून आपल्याला हे फ्लेक्झिबल आहे की म्हणजे असं पीठ उडू शकत नाही, काही नाही. आतमध्येच पीठ राहणार, बाहेर येणार नाही, काही नाही. पेपर ठेवायचा आहे आणि आपल्याला पेपर पेपरवर असं ओढून काढायचं आहे. बघा कशी स्वच्छ झाली, स्वच्छ करायला पण सोपी आहे आणि दळण पण इझी निघतं. अशी मस्त अशी गिरणी आहे आपली. तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ कसा झाला काय झाला कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.